नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तांदळाची भाजी. तांदळाची भाजी मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि नितळत ठेवलेले. इकडे कढई ठेवली मी, तेल ओतून घेते. तेल गरम झाले, लसूण ठेचलेला लसूण घेतला. आता हा चांगला तळून घेते. लसूण चांगला तांबूस रंगावरती भाजून घेतला. आता याच्यामध्ये कांदा घेतला. आता कांदा पण 1 मिनिट परतून घेते. कांदा परतून घेतला. आता ही भाजी आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मिक्स करून घेते. आता बारीक गॅस करून भाजी मी शिजून घेते. तर भाजीवरती झाकण ठेवते आणि गॅस मी अगदी मध्यम केलेला आहे. आता शिजवून देते भाजी. तर 5 मिनटं मी भाजी अशीच वाफवून घेतलेली आहे. आता गॅस मोठा करते. भाजी शिजलेली आहे.
मोठ्या गॅसवरती मी 2 मिनटं परतून घेणार आहे. म्हणजे थोडं जरी पाणी राहिलेलं ना तर ते आटून जातं. अशा प्रकारे आपली भाजी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.